नमस्कार. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीनंतर येणारा जो सण आहे भाऊबीज, त्या भाऊबीज निमित्त गायलेली एक कविता आपल्यासमोर सादर करतो. उद्याचीच भाऊबीज कोण मला ओवाळीन, कोण ओवाळणीसाठी मज सवे झगडीन. उद्याचीच भाऊबीज कोण मला ओवाळीन, कोण ओवाळणीसाठी मज सवे झगडीन. इथे आज मी पडलिया परकिया नगरीत, इथे आज मी पडलिया परकिया नगरीत, पर्याशा निराळीच माझ्या बहिणीची प्रीत. उद्याचीच भाऊबीज कोण मला ओवाळीन, कोण ओवाळणीसाठी मज सवे झगडीन. कैसे बहिणीचे नाते, कशी बहिणीची माया, कैसे बहिणीचे नाते, कशी बहिणीची माया, ओवाळणी मागत असे सालभर भांडोनिया, ओवाळणी मागत असे सालभर भांडोनिया. उद्याचीच भाऊबीज महोत्सव घरोघरी, उद्याचीच भाऊबीज महोत्सव घरोघरी, आणि पाहिन सारे मी एकट्याच वेड्यापरी, आणि पाहिन सारे मी एकट्याच वेड्या परी उद्याचीच भाऊबीज, कोण मला ओवाळीन, कोण ओवाळणीसाठी मज सवे जगलीन.